या ठिकाणी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचे नेते आदरणीय सदाभाऊ उपस्थित असणारे ओ वाघमुडे ताई बसा ना खाली एक मिनिट बसा बसा, बसा तुम्ही बसा आता मध्ये मध्ये अमोलबाप्पू बसा जागेवर बाळासाहेब सरकर बसा खाली बसा, बसा काय मांडे घालून का कार्यकर्ते आपण बसा आज या मार्करवाडी गावातील महाविकास आघाडीच्या फेक नरेटिव्हच्या विरोधातल्या या लढाई निमित्त उपस्थित महाराष्ट्र विधानसभेतील शेतकऱ्यांचा दलितांचा वंचितांचा बुलंद आवाज भारतीय जनता पार्टीचे राज्याचे नेते आदरणीय गोपीचंदजी पडळकर साहेब या ठिकाणी उपस्थित शेतकऱ्यांचे नेते ज्यांनी आतापर्यंत शेकडो केसेस शेकडो केसेस शेतकऱ्यासाठी घेतल्या असे आदरणीय सदाभाऊ या ठिकाणी उपस्थित असणारे मंचावरील सर्वच मान्यवर मंडळी जिल्हा परिषद सदस्य पंचायत समिती सदस्य नगराध्यक्ष आणि तालुक्याच्या कानाकोपऱ्यातून उपस्थित असणाऱ्या सर्व भारतीय जनता पार्टी महायुतीचे कार्यकर्ता बंधू आणि भगिनीं या ठिकाणी मोहिते पाटलाच्या गुंडांनी गोपीशेठ या सभेला लोकांनी येऊ नये म्हणून या गावाला येणाऱ्या सगळ्या रस्त्याला कारखान्याचे चिडबॉय उभा केले कोण कोण सभेला जात आहे परंतु या मोहिते पाटलाच्या गुलामीच्या असणारा साखरदंड जो आहे तो तोडण्याचं काम आज माळशिरस तालुक्याच्या के जनतेने केलंय गोपीशेट आम्ही अशा परिस्थितीमध्ये सदा भाऊ निवडणूक लढलो ज्यावेळेस आमच्याकडे कुणी पुढारी नव्हते या ठिकाणी गावागावातील कार्यकर्ते हे पूर्ण ताकदीने लढले छोट्या छोट्या कार्यकर्त्यांनी निवडणूक हातात घेऊन जे आम्हाला म्हणायचे यांना पाच हजार मतं पडणार नाही त्यांना आम्ही गुडघ्यावर आणायचं काम केलं ह्या बहादर कार्यकर्त्याच्या जोरावरती गोपीश आपली एक बहीण या ठिकाणी सोनाली शिरतोडे संतोष शिरतोडे याला आदल्या दिवशी मोहिते पाटलाच्या गुंडांनी शिव्या दिल्या जीवे मारण्याची धमकी दिली पठ्याने आपल्या धर्मपत्नीला बुथ वरती उभा केलं आणि त्या ठिकाणी सांभाळायचं काम आपल्या बहिणीने केलं मी गोपी शेठ आणि सदा भाऊंना या ठिकाणी विनंती करतो ज्या बहिणीने त्या ठिकाणी जशी झाशीची राणी तलवार घेऊन लढत होती तशी आपली बहीण त्या भूतवर होती त्या बहिणीचा सत्कार सोनाली शिरतोडेचा सत्कार साडी चोळी देऊन आपण करावं हे आपल्याला विनंती करतो संतोष राव या पुढं हार घाला हार घ्या संतोषराव येतो थांब तुम्ही साडी द्या हात लावा द्या साडीला हात लावा बसा बस ताई बसा साडी ठेवा ठेवा त्यांच्याकड्या आज महाराष्ट्राचे दोन वाघ या माळशिरस तालुक्यामध्ये आलेत सगळ्यांनी हात वर करा मुठ्ठी घट्ट आवळा मुठ्ठी घट्ट आवळा मी भारत माता की म्हणलं जय म्हणलं की मुठी सोडायची भारत माता की जय फोटो काढा मीडियावाले बघा भारत माता की भारतीय जनता पार्टीचा भारतीय जनता पार्टीचा विकास आज या सभेनिमित्त उपस्थित सर्व गावातील या मार्कटवाडी गावातील सर्व माता भगिनी या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या सर्व युवक कार्यकर्ते आता मी सगळ्यात पहिल्यांदा मार्कटवाडी गावातील ज्या ज्या महिला या गावातील जे मतदार आहेत त्यांना विनंती करतो आपल्या हातातलं आधार कार्ड दाखवा आधार कार्ड ज्यांनी ज्यांनी आणलंय हे सगळे मार्कटवाडीचे लोक आहेत पुढचे पण पुरुष पण आधार कार्ड इकडं पण आहेत हा त्याच्यामुळं आम्ही काय या ठिकाणी खोटं सांगत नाही आम्ही मार्कटवाडीच्या जनतेने मतदान केलंय त्यामुळं आपल्या सगळ्यांच मी खूप खूप धन्यवाद देतो गोपीशेठ हा तालुका असा आहे या तालुक्यामधली जनता ही काम करणाऱ्या माणसाच्या मागे उभा राहते हे दोन हजार चोवीसच्या विधानसभेने दाखवून दिलं रणजित सिंह मोहिते पाटलाच्या गुंडांनी या ठिकाणी गावागावामध्ये पैसे वाटले रणजित सिंह मोहिते पाटलाच्या आता याच्यानंतर स्टेजवर कुणीच येऊ नका या ठिकाणी मोहिते पाटलाच्या गुंडांनी आपल्या कार्यकर्त्याला धमक्या दिल्या परंतु कार्यकर्ता घाबरला नाही या ठिकाणी इथला कार्यकर्ता हा लढणारा कार्यकर्ता आहे विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी गोपीशेठ एक माळशिरस तालुक्यातला एक स्वतःला चाणक्य म्हणून घेणारा नेता म्हणला की एक लाख दहा हजार मताने एक लाख दहा हजार मताने राम पुतेचा पराभव होईल गोपी शेठ आप मी आपल्याला जरा फोडून सांगतो परवा दिवशी मी विजय चौकामध्ये गेलो आणि विजय चौकामध्ये कुणाला तरी एका जणाला फोन आला फोन आल्यानंतर तो समोरचा विचारत होता तू कुठं आहे तर समोरचा माणूस सांगत होता अरे मी एम ह्या चहाच्या टपरीपाशी आहे मी विजय चौकात आहे समोरच्या माणसाच्या लक्षात येत नव्हतं की नेमका कुठं आहे तर इकडचा माणूस सांगत होता की मी ह्या विजय चौकात आहे इथं उभा आहे तिथं उभा आहे शेवटी हा माणूस शेवटी हा माणूस त्रासला आणि म्हणला जिथं बाळदाचं पोरग पडलं ना ते आम्ही विजय चौकात उभा आहे अरे या जयसिंह मोहिते पाटलाला स्वतःच पोरग पडताना वास्तवता आलं नाही ते राम सातपुतेच्या मताचा हिशोब लावायला निघालेत अकलूदच्या विजय चौकात ज्यांचं पोरग ग्रामपंचायतला पडलं त्यांनी बारामती सातारा लोकसभेच्या गप्पा मारायचा नाही हे मी या ठिकाणी सांगतो मित्रांनो या माळसिरस तालुक्यामध्ये काय झालंय या माळसिरस तालुक्यामध्ये मोहित्या पाटलांनी या ठिकाणी सव्वीसशे रुपयाचा फक्त भाव कारखान्याच्या उसाला दिला सव्वीसशे रुपयाचा भाव दिला या मोहित्या पाटलांनी सुमित्रा पदसंस्था बुडून खाल्ली या मोहित्या पाटलांनी विजय मल्टी स्टेट खाली, खाली, त्या ठिकाणी बँक बुडून खाल्ली या मोहिते पाटलांनी जिल्हा बँक बुडून खाल्ली त्या मोहिते पाटलाला माती चारायचं काम या निवडणुकीमध्ये माळशिरस तालुक्यातल्या के जनतेने केलं मित्रांनो आम्ही त्या ठिकाणी समोरच्या उमेदवारावर बोलणार नाही मी मार्कटवाडीतल्या एका कार्यकर्त्याला विचारलं की मार्कटवाडी मध्ये आपल्याला इतके मत झाले कसं काय झाले मला सांगा तो कार्यकर्ता म्हणला ज्या दिवशी उत्तम जानकर बुटा सकट बाळदादाच्या पाया पडला त्या दिवशी माळशिराच्या जनतेने ठरवलं होत मित्रांनो हे मारकडवाडी गाव मुळात या गावाचा डीएनए मोहिते पाटलाच्या विरोधातलाय या गावामध्ये कधी फुटकी कवडी दिली नाही या गावामध्ये सभा मंडप सुद्धा दिला नाही त्या गावात राम सातपुतेने बोटिंग क्लब केला माझी मोहिते पाटलाला या ठिकाणी सूचना आहे विनंती करायचे दिवस गेले विनंती करायचे दिवस गेले मोहिते पाटलाला माझी सूचना आहे तुम्हाला कधी जर वेळ भेटला तर आमच्या वशा मारुतीच्या बोटिंग मध्ये येऊन बघा कसं गारगार वाटतय <laughs> त्यामुळे मित्रांनो मी या ठिकाणी सांगतो की आता आपलं सरकार आहे येत्या काळामध्ये मोहित्या पाटलांनी लुटलेल्या बँका मी या स्टेज वरून वशा मारुतीच्या साक्षीने सांगतो ज्या जयसिंह पाटलांनी सुमित्रा बुडवून त्याला जर आत तुरुंगात नाही टाकलं तर नावाचा राम सातपुते नाही मोहित्या पाटलांनी विजय मल्टीस्टँड बँक बुडवून खाल्ली त्यांना जर वर्षाच्या आत जेलमध्ये जर नाही टाकलं तर हा राम सातपुते राम सातपुते नाव लावणार नाही या ठिकाणी माझी विनंती आहे पोलीस प्रशासनाला सुद्धा विनंती आहे की काल परवा आपण ऐंशी पंच्याऐंशी लोकांवर गुन्हे दाखल केले त्यातले पंच्याण्णव टक्के लोक हे मार्कडवाडीच्या बाहेरचे होते गावातलं कुणी नव्हतं yes, yes, yes. हे गाव भाजपच्या सोबतच गाव आहे या गावाचा डीएनए भाजपचा आहे आता असं झालंय गोपी शेट तुमच्या सोबत विधान परिषदेत असणारे त्यांनी कपडे शिवून ठेवले होते पुण्यातल्या एका टेलर कडे जॅकेट शिवून ठेवलं होतं आता मी मंत्री होईल आता मी पालकमंत्री होईल पण जसा निकाल लागला तसं एकदम काळवंडलंय काळवंडलंय या ठिकाणी आपल्याला निश्चित सांगतो की माळसिरस तालुका संघर्ष करणार आहे या ठिकाणी या मोहित्या पाटलाने जे जे वाटूल या तालुक्याचं के केलंय या ठिकाणी शिवरत्न कन्स्ट्रक्शन कंपनी माळशिराज पिलीव रस्त्याला चोवीस कोटी रुपये ह्या राम सत्पुर्याने टाकले आणि या मोहिते पाटलांनी त्या रस्त्याचं काम घेतलं या ठिकाणी लुबाडायचं काम केलं माळशिराज तालुक्यातल्या के जनतेचं या ठिकाणी गोचिडासारखं रक्त प्यायचं काम जर कुणी केलं असेल तर या मोहिते पाटलाने केलंय येत्या काळामध्ये येत्या काळामध्ये आम्ही थांबणार नाही लढणार आहे या ठिकाणी धैर्यशील मोहिते पाटील एका ठिकाणी म्हणले की राम सातपुतेने घर विकलं कुणाला तरी मगरला मी या ठिकाणी सांगतो धैर्यशील मोहिते पाटील राम सातपुतेचं घर विकत घेणारी अवलाद अजून जन्माला यायची राम सातपुते हा लढणारा कार्यकर्ता आहे रडणारा नाही आहे मी या ठिकाणी या ठिकाणी स्पष्ट सांगतो अकलूज नगरपालिकेचा नगराध्यक्ष हा भाजपचा असेल भाजपचा या ठिकाणी सा, सहा सात महिन्यामध्ये प्रशासक बसवल्याशिवाय राहणार नाही स्वतःच त्या ठिकाणी चरायचं चा कुरन समजणारा यशवंत कारखाना जो या ठिकाणी यशवंत नगरचा कारखाना आहे त्या कारखान्यावर सुद्धा भविष्यात चौकशी लावू या माळसिरस तालुक्यामध्ये जी लुटमार केली माळसिरस तालुक्यातल्या के गोड गरीब सामान्य शेतकरी वंचित घटकाचे पैसे ज्या सुमित्रा बँकेत ठेवले परवा दिवशी मला त्या वाघमोडे भेटले तात्यांबद्दल फार आदर आहे वर्षानुवर्षे त्यांच्या घराशी निष्ठा ठेवली परंतु गणपाता त्या वाघमोड्याच्या डोळ्यातून जे पाणी येत त्या सुमित्रा पतसंस्थेमध्ये स्वतःची जमीन विकून पैसे भरायची वेळ या ठिकाणी या जयसिंह मोहिते पाटलांनी गणपतातल्या वाघमोडीवर आणले आणि मोहिते पाटलाच्या चमच्याला सांगतो तसलं व्हॉट्सअपवर हे टाकणं ते टाकणं व्हॉट्सअपवर असं टाकायचं तसं टाकायचं हे बंद करा राम सातपुते असल्या गोष्टीला घाबरत नाही राम सातपुते या ठिकाणी चांगल्या चांगल्याला घोडा लावून इथपर्यंत आलेला आहे असा चालेला नाहीये चांगल्या चांगल्याला घोडा लावून इथपर्यंत आलो आहे त्याच्यामुळं काळजी करायचं कारण नाही आमच्या कार्यकर्त्याला आम मारलं कार्यकर्त्याला आज त्या ठिकाणी धमक्या दिल्या आम्ही धमकी देणारा नाही तो जो धमकी द्यायला लावणार आहे त्याला भर चौकात नागडा करून मारू भर चौकात या ठिकाणी सांगतो आणि अनेकांना तुम्हाला धमकी समजायची तर धमकी समजा आणि राम सातपुतेचं वाकडं तर कुणी काही करू शकत नाही मी लेचा नाहीये मी लढणारा कार्यकर्ता आहे त्यामुळं मार्करवाडीत काय झालं हे इथल्या जनतेला माहिती आहे या गावामध्ये एकवीस कोटी एकोणनास लाख रुपयाचे आपण कामं केले या मार्कटवाडी मध्ये दा त्या ठिकाणी रंदिवे वस्तीवरती आपण सभामंडप बांधला काम जर सांगायला झाले तर गोपी शेठ तुम्हाला त्या ठिकाणी भाषणाला वेळ पुरायची नाही त्याच्यामुळे हे तीन काम तीन पानाची कामं या मार्करवाडी गावामध्ये आपण मागच्या पाच वर्षामध्ये केले माझं घर इथून तीन किलोमीटर अंतरावर आहे त्यामुळे इथला माणूस उठला की माझ्या घरात सारखा माझ्या घरामध्ये असतो माझ्या घरातल्या माझ्या घरामध्ये असतो अशी इथली जनता आहे त्यांच्या सोबत राहणारा मी माणूस आहे मोहिते पाटलांची या ठिकाणी गुलामी या गावाला कधी मान्य नाही म्हणून इतक्या मोठ्या प्रमाणात मतं झाले मीडियावाल्यांना मी सांगतो मीडियावाले काय बातम्या लावतात की मार्कडवाडी ग्रामस्थांचा ठराव अरे त्या मोहितेंच्या चार टकुऱ्याने आम्हाला मतदान घ्यायचं म्हणजे गाव होत नाही गाव काय असतं हे असतं याला सभा म्हणतात ग्रामस्थ अजिबात नव्हते मोहित्यांच्या जानकरचे चार कार्यकर्ते म्हणायचे आणि हे मीडियावाले बातम्या लावायचे ग्रामस्थांचा असं ग्रामस्थ असत तसं ग्रामस्थांचा काही एक संबंध नाही मोहिते आणि जानकरच्या चार लोकांनी म्हणलं म्हणजे गाव होत नाही गावाने एक हजार तीन मतं दिलेत त्याच्यामुळे आपल्या सगळ्यांना सांगतो की या भागातील विकास जो आहे तो आपल्याला भविष्यात करायचा आहे आपलं सरकार आहे आणि निश्चित सांगतो निश्चित सांगतोय निर्णय झालाय या ठिकाणी लोकसभेला मोदीजी आले या ठिकाणी माळेशिरस मध्ये नरेंद्रजी मोदीजी आले रणजित निंबाळकरांच्या प्रचाराला त्यावेळेस हे रणजित सिंह मोहिते पाटील घरामध्ये बसले होते ज्यावेळेस देवेंद्रजी फडणवीस साहेब या ठिकाणी खासदार साहेबांच्या प्रचाराला अकलूजच्या विजय चौकात आले त्यावेळेस हे प्रचाराला गडकरी साहेब आले अकोज मध्ये त्यावेळेस या ठिकाणी हे पाटील घरात बसले होते आणि आता भाजपने त्यांच्या दारात नाक घासत म्हणतात की मी तुमचाच आहे हे नाही चालणार ही डबल ढोलकी चालणार नाही राजीनामा राजीनामा घ्यायचा नसतो थोडी लाज शिल्लक असली तर राजीनामा द्यायचा असतो लाज शिल्लक असली तर <प्राथ> या मंचावरून मार्केटवाडीच्या मंचावरून मी रणजित सिंह मोहिते पाटलाला सांगतो थोडी जनाची नाही मनाची लाज शिल्लक असेल तर राजीनामा देऊन टाका राजीनामा देऊन टाका कारण तुम्ही भाजपच्या विरोधात काम केलंय नरेंद्र मोदी पंतप्रधान होऊ नयेत अमित शहा गृहमंत्री होऊ नयेत म्हणून रणजित सिंह मोहिते पाटलाने भारतीय जनता पार्टीच्या विरोधात काम केलंय त्याच्यामुळे थोडी शिल्लक असेल तर तुम्ही राजीनामा द्या आणि अजून एक सांगतो त्यांनी राजीनामा द्यायचा न द्यायचा त्यांचा प्रश्न आहे परंतु लिहून देतो गोपी शेठ ही भावना आमची आहे तुम्ही आमचे नेते आहात राज्याचे नेते आहात तुम्ही फडणवीस साहेबांना सांगा की गद्दाराला माफी नको या ठिकाणी जी गद्दारी भारतीय जनता पार्टीशी या रणजितसिंह मोहिते पाटलाचं राजकारण संपलं होतं या ठिकाणी हे थापीला लागले होते त्यांना आमदारकी देण्याचं काम देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलं या ठिकाणी शंकर कारखान्याचं जे पेटलंय ते देवेंद्र फडणवीस साहेबांनी एकशे तेरा कोटी रुपये दिले म्हणून पेटलंय आणि त्यांनी आपल्याशी गदारी केलीय तुम्ही फडणवीस साहेबांना सांगा की गद्दारांना माफी करायची नाही मी साहेबांच्या कानावर टाकलंय या ठिकाणी पडळकर साहेब तुम्हाला मी सांगतो जर या ठिकाणी लवकर हकालपट्टी झाली नाही तर भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते रक्ताने पत्र लिहून पार्टीला पाठवतील की या गद्दाराची हकालपट्टी झाली पाहिजे कारण आपल्या कार्यकर्त्याचं रक्त सांडलंय अकलूज मधले आपल्या मनोज साळुंके नावाच्या कार्यकर्त्याला मोहितेंच्या गुंडाने या ठिकाणी बुथवर उभा राहिला म्हणून मारलंय आपला किसान मोर्चाचा जिल्हाध्यक्ष बाळासाहेब सरगर यांनी भाजपचं काम केलं म्हणून मोहित्यांच्या गुंडांनी त्यांची त्या ठिकाणी त्यांना मारलंय त्यामुळे मित्रांनो ही निवडणूक आज या मासिरस तालुक्यातली ही जी निवडणूक आहे ही ऐतिहासिक निवडणूक आहे आणि मी शंभर टक्के सांगतो येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीला मोहिते पाटलांच्या खोडांना या ठिकाणी तरणे बांड पुढे पाडतील हा मला विश्वास आहे मला विश्वास आहे कारण या ठिकाणी कामाचा माणूस म्हणून माळशिरस तालुक्यात मी काम केलंय दिवस रात्र लोकांची सेवा केली दिवस म्हणू नका रात्र म्हणू नका मी तुमच्या सुख दुःखात उभा राहिलोय त्यामुळे मला तुम्ही इतके मत दिलेत गोपी शेट आम्ही जी त्या ठिकाणी निवडणूक हरल्यानंतर आमच्या कार्यकर्त्याने सोलापूर जिल्ह्यातल्या सगळ्या पेपरला फुलपेज जाहिराती दिल्या फुलपेज आल्या होत्या ना सगळ्या पेपरला फुल पे जाहिराती दिल्या हे मोहिते पाटील जिल्ह्यामध्ये जाऊन सांगतात आम्ही जिल्ह्याचे नेते आम्ही राज्याचे नेते आम्ही असे आम्ही तसे जिल्ह्याला आम्हाला दाखवून द्यायचं होतं या मोहिते पाटलाच्या नाका खालून आम्ही एक लाख आठ हजार पाचशे सहासष्ट मत घेतले हे आम्हाला जिल्ह्याला दाखवून द्यायचं होतं त्यामुळे मित्रांनो येणारा काळ संघर्षाचा येणारा काळ त्या ठिकाणी आपला काळ असणार आहे गल्लीपासून दिल्लीपर्यंत आपलं सरकार आहे गोपी शेठ अजून एक सांगतो यांना एक सवय किती कि ते दादाच्या जाऊन पाया पडतील या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने हकलून दिलं कि ते एकनाथ शिंदे साहेबांच्या जाऊन पाया पडतील आमची तुम्हाला विनंती आहे साहेब जर असं झालं तर आमच्या कार्यकर्त्यांची राजकीय हत्या होईल राजकीय हत्या त्यामुळं तुमच्या हातात आहे की आम्हाला त्या ठिकाणी संघर्ष करायचा आहे या ठिकाणी माळशिरस तालुक्यामध्ये एमआरडीसी आणायची माळशिरस तालुक्यामध्ये विकासाची गंगा आणायची माळशिरस तालुक्याच्या रस्ते झाले पाहिजे परंतु या ठिकाणी आपण गद्दाराला क्षमा करू नका आमची तुम्हाला विनंती आहे येत्या काळामध्ये आम्ही संघर्ष करायला तयार आहे मी काल परवा माझा एक विद्यार्थी चळवळीतला फोटो फेसबुकला टाकला माझा विद्यार्थी चळवळीतला फोटो फेसबुकला टाकला की अशा पद्धतीने आम्ही लढणारा माणूस आहे मी लढणारा कार्यकर्ता आहे त्यामुळे आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा विनंती करतो की आज या मार्कडवाडी गावामध्ये जी भव्य सभा होती आहे या सभेचे साक्षीदार आपण होत आहेत मी निश्चित या ठिकाणी सांगतो दोन हजार एकोणतीस ला या माळसिरस विधानसभेचा आमदार हा भारतीय जनता पार्टी आणि महायुती असेल हा मी शब्द देतो गोपी मी दिवस रात्र एक करेल या माळशिरस तालुक्यातला गावागावात जाईल अकलूतच्या गल्ली बोळामध्ये भारतीय जनता पार्टीची शाखा काढेल अकलूतच्या घराघरामध्ये या ठिकाणी तालुक्याच्या पूर्व भागामध्ये जाईल जिथं कमी पडलो तिथं त्या ठिकाणी झोकून देऊन काम करेल परंतु दोन हजार एकोणतीस ला जर गुलाल आला नाही तर हा राम सातपुते राजकारणातून थांबवून जाईल मी शंभर टक्के सांगतो कारण मला माझ्या कर्तृत्वावर विश्वास आहे की गोपी शेठ दोन हजार एकोणतीस ला शंभर टक्के गुलाल आपला असेल त्यामुळे या मार्कटवाडीतल्या सभेनिमित्त हा संकल्प करायला आलो आहे यांनी खोटे नरेटिव्ह किती चालू द्या यांचं काय ठरलं होतं की एक असं गाव निवडवायचं म्हणजे सिंह मोहिते पाटील उत्तम जानकर आणि धैर्यशील मोहिते पाटील आणि बाळदादा तिघजण बसले तिघजणं बसले आणि मला सांगितलं ना आता माझे पण लोक आहेत ते आपल्या मागं जसे चिडबाई सोडते तसं आपलं बी काहीतरी असेल ना असे तिघ जण बसले उत्तम जानकर आणि हे सगळे मग आता आपल्याला एक काम करायचं राम सातपुतेला इतके मतं पडलेत तर ता आपल्याला तालुक्यात असं दाखवावं लागेल की राम सातपुतेच्या मागं लोक नाही मग काय करायचं मग आपण एक गाव निवडू त्या गावामध्ये इतके मतं झालेत हे आम्हाला कधीच मान्य नाही असं म्हणायचं नंतर आपण बॅलेट पेपरवरती मतदान घ्यायचं असं एकंदरीत ठरलं रणजित रणजितसिंह मटेरियल म्हणले चालतंय चालतंय काय अडचण नाही काही अडचण नाही चालतंय आणि मग अशा पद्धतीचं एक नाटक रचलं त्याच्यामुळे मी काय म्हणतोय या मार्कडवाडीचा जो इव्हेंट आहे या इव्हेंटचा मास्टर माइंड रणजित सिंह मोहिते पाटील आहे सिंह मोहिते पाटील आहे त्याच्यामुळे यांनी ठरवलं आपण एकही माणूस मतदानालाच चाल नाही बाहेर कशाला येतील म्हणजे यांचं असं झालं एमपीएससीला एखादा मुलगा नापास झाला नापास झाल्यानंतर ना त्यांनी सांगायचं मला एम पी एस अजिबात पटत नाही मी माझ्या गावात जाणार चौकात बसणार पेपर माझ्या मनाने लिहिणार आणि मीच चेक करणार आणि त्या ठिकाणी मीच निकाल लावणार अशा पद्धतीचा यांचा धंदा होता त्यामुळे मित्रांनो आपल्याला सगळ्याला हा जो खोटा नरेटिव्ह मोहिते पाटलांनी रचला त्याला उत्तर म्हणून आजची ही सभा आहे आणि त्याच्यासाठी आज आपले दोन नेते या ठिकाणी ने आलेत माझी तुम्हाला विनंती आहे की आपल्याला ताकदीने लढायचंय झोकून देऊन लढायचंय गद्दारांना धडा शिकवायचा आहे त्यामुळे आपण सगळ्यांनी झोकून देऊन लढायचंय आपण सगळे इतक्या मोठ्या संख्येने आलात त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद आपण सगळ्यांनी एकदा हातवर करायचं भारतीय जनता पार्टीचा yeah, भारत मता की जय भवानी हरे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा धन्यवाद